विद्यार्थी मित्रो, इयत्ता सातवीतील पहिलं प्रकरण आपण बघणार आहोत आणि या पहिल्या प्रकरणाला आपण सुरुवात करणार आहोत. त्या प्रकरणाचं नाव आहे जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन. त्यालाच मराठीमध्ये आपण म्हणतोय भौमितिक रचना. आता गेल्या वर्षी आपण रेषा, रेषाखंड, कोन, कोन दुभाजक इत्यादी घटकांचा अभ्यास केला आहे. Line, line segment, angle and angle bisector हे प्रकार आपण गेल्या वर्षी शिकलेलो आहे. त्याचाच काही गोष्टींचा वापर करून आपण या प्रकारामध्ये बघणार आहोत the property of the angle bisector of a triangle, त्रिकोणाच्या कोनांच्या दुभाजकांचा गुणधर्म. म्हणजे त्रिकोणाचे आपण जे कोन दुभाजक काढणार आहोत त्या कोन दुभाजक काढल्यानंतर त्याचा काय गुणधर्म आहे तो आपल्याला बघायचा आहे. त्यासाठी आपण कोन दुभाजक किंवा आपण त्याला इंग्रजीमध्ये म्हणतोय अँगल बायसेक्टर हे गेल्या वर्षी शिकलेलो आहे. तशाच प्रकारचे आपण कोन दुभाजक काढायचे आहेत, पण आता आपण त्रिकोणामध्ये ते काढणार आहोत. त्रिकोणामध्ये एकूण तीन कोन आहेत, angle A, angle B आणि अँगल सी. कोन ए, कोन बी आणि कोन सी हे तीन कोनांना आपण दुभागणार आहोत. कोन दुभाजक काय काम करतो तर कोनाचे दोन समान भाग करतो. An angle bisector divides an angle into two equal pieces or two equal parts. मग तशा प्रकारे आपण बघणार आहोत की पहिल्यांदा आपण कोन बी याचा कोन दुभाजक काढूया, अँगल बायसेक्टर काढूया. त्यासाठी कंपासमध्ये थोडंसं माप अंतर घ्यायचं आहे आणि बी या पॉइंट वरती मेटल पॉइंट ठेवून आपण दोन कंस काढणार आहोत. हे दोन कंस आपण काढले, त्यांना आर्क असं म्हटलं जातं. फेंट काढायचे ते अतिशय. आणि नंतर त्या ठिकाणी जे दोन बिंदू आपल्याला मिळतील या दोन बिंदूंवरून पुन्हा दोन कंस टाकायचे जे या कोनाच्या अंतर्भागामध्ये असतील, इंटेरियर ऑफ that angle. आणि या ठिकाणाहून आपण एक कंस इथे काढलाय आणि दुसरा कंस या ठिकाणाहून आपण काढणार आहोत जो पहिल्या कंसाला छेदेल. आणि हे दोन्ही कंस एकमेकाला ज्या ठिकाणी छेदतायत त्या पॉइंटला आपण नाव द्यायचं आहे. त्याला एक नाव देऊया आपण एक्स. आणि एक्स पासून आपण जो बी हा त्या कोनाचा बिंदू आहे, शिरोबिंदू म्हणतो आपण त्याला, व्हर्टेक्स, तो आपण जोडणार आहोत. So this is ray BX, which is angle bisector of angle ABC. म्हणजे BX हा एक असा किरण आहे जो अँगल म्हणजे कोन ABC चा कोन दुभाजक आहे. त्याच्यामुळे या कोनाचे दोन समान भाग झाले. आपण हा भाग गेल्या वर्षी शिकलेलो आहे, पुन्हा आपण या त्रिकोणामध्ये तो काढलाय. आता ऍक्च्युअली त्रिकोणामध्ये तीन कोन आहेत, त्यामुळे आपल्याला तीन कोन दुभाजक काढायचे आहेत. आता आपण पहिल्यांदा बी या कोनाचा कोन दुभाजक काढला, त्यानंतर आपण सी या कोनाचा काढूया.
इथे मेटल पॉइंट ठेवून आपण दोन कंस काढायचे आहेत. या ठिकाणी एक कंस येईल आणि या ठिकाणी एक कंस येईल. हे दोन्ही कंस काढल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं अंतर तुम्ही बदलला तरी चालेल, पण ह्या दोन ठिकाणाहून कंस टाकताना अंतर बदलायचं नाही, ते समान अंतरावरती कंस पडले पाहिजे. त्यामुळे इथून एक आपण कंस टाकू आणि या बाजूने एक कंस टाकू. हे दोन्ही कंस एकमेकांना ज्या ठिकाणी छेदतायत त्याला आपण नाव देऊया पॉइंट वाय किंवा वाय बिंदू असं आपण त्याला म्हणू. आणि नंतर हा वाय बिंदू सी या बिंदूशी जोडायचा आहे. त्यानंतर दोन कोन दुभाजक या त्रिकोणाचे काढून झालेले आहेत. आपण तिसरा कोन दुभाजक काढणार आहोत, तो या कोन ए चा. पुन्हा कंपासमध्ये थोडंसं डिस्टन्स घेऊन दोन आर्क टाकायचे, दोन कंस टाकायचे दोन बाजूंवरती. हे दोन्ही कंस समान अंतरावरती आहेत ए पासून. पुन्हा या दोन कंसांच्या बिंदूपासून आपण पुन्हा दोन कंस टाकणार आहोत. इथून एक कंस टाकलाय आणि या बाजूने एक कंस टाकलाय. हे दोन्ही कंस ज्या ठिकाणी एकमेकांना छेदतायत त्याला आपण नाव देऊया पॉइंट झेड किंवा बिंदू झेड असं आपण त्याला म्हणतोय. आणि ए आणि हा बिंदू आपण जोडायचा आहे. आपण हे बिंदू जोडले. जर आपण नीट बघितलं तर कोन बी चा कोन दुभाजक, कोन सी चा कोन दुभाजक आणि कोन ए चा कोन दुभाजक असे तीन कोन दुभाजक आपण काढलेले आहेत, Angle bisectors. तर हे तीनही कोन दुभाजक जर आपण बघितलं तर हे तीनही कोन दुभाजक एकाच बिंदूतून जात आहेत. त्याला आपण एक नाव देऊया ओ. ओ असं नाव देऊया या बिंदूला. या बिंदूमधून हे तीनही कोन दुभाजक जात आहेत. म्हणजेच काय, these three bisectors pass through the same point. या एकाच पॉइंट मधून ते तीनही अँगल बायसेक्टर पास होत आहेत आणि म्हणून याला म्हटलं जातं, असं म्हटलं जातं की हे तीनही कोन दुभाजक एकसंपाती आहेत. एकसंपाती, तीनही कोन दुभाजक एकसंपाती आहेत. इंग्लिशमध्ये त्याला कॉन्करंट असं म्हटलं जातं. All three angle bisectors are concurrent. त्रिकोणाचे तीनही कोन दुभाजक एकसंपाती आहेत.
आता या बिंदूपासून जर आपण लंब काढले, या बाजूवरती एक लंब काढला, या बाजूवरती एक लंब काढला आणि या बाजूवरती एक लंब काढला, तर आपल्याला असं दिसेल की या बिंदूतून हे अंतर बाजूपर्यंतच समान आहे असं आपल्याला दिसेल. आणि त्याच्यावरून आपण त्याला इन सेंटर असं म्हटलं जातं. इथं आपण सर्कल काढू शकतो, या बिंदूपासून एक वर्तुळ काढू शकतो की ज्या तीनही बाजूंच्या स्पर्श करून जाणारे एक वर्तुळ आपण काढू शकतो आणि त्याला असं म्हटलं जातं अंतर्मध्य. हा जो संपात बिंदू आहे त्याला अंतर्मध्य असं देखील म्हटलं जातं. या बिंदूला संपात बिंदू असं म्हटलं जातं आणि त्यापासून जो वर्तुळ आपण तयार करू शकतो त्या वर्तुळाच्या संपात बिंदू किंवा त्या बिंदूला अंतर्मध्य असं म्हटलं जातं. अशा प्रकारे आपण त्रिकोणाच्या कोनांचा कोन दुभाजकाचा गुणधर्म बघितलाय. महत्वाचा गुणधर्म आहे की तीनही कोन दुभाजक हे एकसंपाती असतात. All three angle bisectors of a triangle are concurrent.